नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी ही नवीन योजना सुरू झालेली आहे मित्रांनो आणि त्याचा जी आर सुद्धा आलेला आहे. तर ह्या योजनेमुळे महिलांना व मुलींना दीड हजार रुपये प्रति महिना थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे.
तर त्यासाठी त्याचा अर्ज कधी, कोठे व केव्हा करायचा व आणि त्यासाठी काय काय कागदपत्र लागतात ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे.
आणि ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणत्या अटी आहेत ते सुद्धा आपण आज या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच कामाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला व्हिडिओ सुरू करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दोन हजार चोवीस मध्ये झालेले बदल आज आपण पाहणार आहोत. अजित पवार यांनी हे बदल स्पष्ट केलेले आहेत. संकल्पात अर्थमंत्री अजित पवार यांनी घोषित केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी नोंदणीला एक जुलैपासून सुरुवात झाली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात आणि प्रत्येक तालुक्यात महिलांनी प्रचंड गर्दी केली. यातील अटी शर्तीवरून विरोधकांनी सरकारवर निशाणा साधला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभा अधिवेशनात बोलताना काही नियम शिथिल करण्याचं सांगितलं. वयाची मर्यादा वाढ करण्यात आली, त्याचबरोबर उत्पन्नाची अटही शिथिल करण्यात आली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. या योजनेअंतर्गत महिलांना शासनामार्फत दरमहा दीड हजार रुपये देणे असे ठरवले. तसेच यासाठी पात्र अपात्रतेचे निकष लावणे. उपमुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत सात बदल नवीन करण्यात आले. यात ते बदल कोणकोणते आहेत? बदल पहिला, सदर योजनेचा अर्ज करण्याची मुदत एक जुलै दोन हजार चोवीस ते पंचवीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत होती. याची मर्यादा वाढवून ती दोन महिने ठेवण्यात आली आहे. म्हणजेच एकतीस जुलै एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला अर्ज करता येईल. तसेच एकतीस एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक एक जुलै दोन हजार पासून दरमहा दीड हजार रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. दुसरा, या योजनेच्या मध्ये अधिवास प्रमाणपत्र आव-, आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आलेले होते. या लाभार्थी महिलाकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसल्याने त्या त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे एक रेशन कार्ड, दोन मतदान ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्माचा दाखला या चारीपैकी कोणतीही एक गोष्ट प्रमाणपत्र तुमच्याकडे ग्राह्य धरण्यात येईल. बदल तिसरा, सदर योजनेतून पाच एकर शेतीची अट वगळण्यात आलेली आहे. होता. सदर योजनेच्या लाभार्थी महिलांना वयोगट एकवीस ते साठ वर्षातील वयोगटाऐवजी तो एकवीस ते पासष्ट वर्षे वयोगट करण्यात आलेला आहे. बदल पाचवा, परराज्यात जन्म झालेली महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्याच्या पतीचे जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. रुपये अडीच लाख उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल तर त्या कुटुंबाचे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल तर त्या उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रापासून सूट देण्यात येत आहे. बदल बदल सातवा, सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेचा सुद्धा या योजनेमध्ये लाभ घेण्यात येणार आहे. आता योज हा अर्ज कसा करायचा व कोठे करायचा आणि त्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार? तर योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज कसा करायचा? तर योजनेच्या लाभासाठी पोर्टल किंवा मोबाईल ॲपद्वारे किंवा सेतू कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. ला तुम्हाला कोणकोणते कागदपत्र लागणार ते जाणून घेऊया. लाभार्थ्याचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला, सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेला कुटुंबाचा उत्पन्नाचा दाखला अडीच लाखापर्यंत असणं आवश्यक आहे. पासबुक पहिल्या पानाचा झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड व सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याचे हमीपत्र. ह्या सर्व डॉक्युमेंटद्वारे जर तुम्ही एखाद्या सेतू कार्यालयात किंवा आपल्या मोबाईल फोनद्वारे अर्ज करू शकता. वेब आणि जर तुम्हाला या वेबसाईटची लिंक हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये या वेबसाईटची लिंक दिलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर लाईक करा आणि चॅ आणि अशाच योजनांसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण अशाच वेगवेगळ्या योजनांचा आढावा आपल्या चॅनलवर घेतला जाईल.